आजच्या बातमीपत्राची सुरुवात करूया पोलिसांच्या कर्तव्यशील पहिल्याच बातमीने. संपूर्ण राज्यामध्ये खळबळ उडवून देणारी घटना मारेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत 26 नोव्हेंबरच्या रात्री 11:30 वाजताच्या सुमारास घडली. महिलेला मारहाण करणाऱ्या प्रकरणातील आरोपी न्यायालयात हजर होत नसल्याने न्यायालयाकडून आलेल्या समन्सची अंमलबजावणी करण्याकरिता गेलेल्या पोलिसांवर आरोपीने हल्ला चढविला आणि राजेंद्र कुळमेते नामक सहाय्यक फौजदाराला जागीच ठार करीत दोन पोलीस कर्मचाऱ्यांनाही गंभीर जखमी केले. या घटनेनंतर आरोपी घटनास्थळावरून पसार झाला. हे वृत्त आपण आवाज माझाच्या माध्यमातून जनतेपर्यंत सविस्तर पोहोचविण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. या घटनेने संपूर्ण परिसरात दहशत पसरली होती, तर आरोपीला शोधण्याचे मोठे आव्हान देखील पोलिसांसमोर उभे ठाकले होते. शेवटी 21 दिवसानंतरच्या पोलीस तपासात आरोपीला अटक करण्यात पोलिसांना यश आले. हा संपूर्ण घटनाक्रम कसा घडला बघूया आवाज माझाचा ग्राउंड रिपोर्ट.
दिनांक 26/11/2018 पासून आरोपी अनिल लेतू मेश्राम याने पोलिसांवर प्राणघातक हमला करून जीवे ठार मारून पळून गेला होता. त्याचा गेल्या 21 दिवसापासून शोध चालू होता. शोध पथकामार्फत शोध चालू होता. परंतु काल दिनांक 16/12/2018 रोजी गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की आरोपी अनिल लेतू मेश्राम हा हिवरा बारसा येथे जेवण करत आहे. त्या बातमीवरून आम्ही सदरची बातमी माननीय SP साहेब, पोलीस अधीक्षक एम राजकुमार यांच्याशी शेअर करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन पाटण, पांढरकवडा, मुकुटबन व विशेष पथकाच्या पोलिसांना माहिती देऊन त्या ठिकाणी त्वरित गेले असता पोस्टे पांढरकवडा यांनी तेथील आरोपीला ताब्यात घेऊन अटक केली. त्यामध्ये त्यांनी पोलिसांवर किरकोळ झटापटी केली व पोलिसांनाही त्यामध्ये मार लागलेला आहे. आरोपीला पांढरकवडा पोलीस स्टेशनला जाऊन तेथून त्याला मारेगाव पोलीस स्टेशनला आणून अटक केली. मेडिकल करून त्याला हवालात बंद करण्यात आलेलं आहे.
एका महिलेला मारहाणीच्या प्रकरणामध्ये न्यायालयात मामला चालू असताना न्यायालयात हा आरोपी हजर राहत नसल्याने त्याच्यावरती पकड वॉरंट आला आणि तो पकड वॉरंट जारी करण्यासाठी पोलिसांचं पथक आरोपीच्या हिवरी या गावी गेलं. मात्र तिथे पोलिसांसोबत आरोपीची झटापट झाली. आरोपी अनिल लेतू मेश्राम असं आरोपीचं नाव. झालेल्या झटापटीमध्ये कुळमेते नामक फौजदाराला जागीच आरोपीने मारून टाकले आणि त्यामध्ये 2 पोलिसांना गंभीर जखमी केलंय. या घटनेमध्ये 5 पोलिसांचं पथक आरोपीला पकडण्यासाठी हिवरी या गावी गेलं होतं. ही घटना आहे बरोबर 26/11/2018 या दिवसाची, रात्रीचे 11:30 वाजताची. त्या घटनेच्या नंतर आरोपी अनिल लेतू मेश्राम हा घटनास्थळावरून पसार झाला आणि तेव्हापासून आरोपी अनिल लेतू मेश्राम हा याच यवतमाळ जिल्ह्याच्या पांढरकवडा, मुकुटबन, झरी या विभागातल्या जंगलामध्ये वावरत असल्याच्या चर्चा होत्या. पोलिसांचं 200च्या वर पोलिसांचं पथक त्यांच्या शोधात होतं. गेली 21 दिवसापासून हे शोध मोहीम, हे शोध कार्य चाललेलं होतं. बरोबर 16 तारखेला मारेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार दिलीप वडगावकर यांना एका गोपनीय माहितीवरून माहिती मिळाली, आरोपी अनिल लेतू मेश्राम हे पांढरकवडा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील हिवरा बारसा इथल्या मंदिरामध्ये आहे. मिळालेल्या माहितीवरून मारेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार दिलीप वडगावकर यांनी यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याशी संपर्क साधला, माहिती दिली आणि माहिती दिल्यावरून संपूर्ण झरी, पाटण, पांढरकवडा इथल्या पोलीस पथकाने हिवरा बारसा गाठलंय आणि मंदिराच्या सभोवताली तगडा पोलिसांचा बंदोबस्त केला. यामध्ये आरोपी हा मंदिरामध्ये होता. बरोबर 9:30 वाजताची घटना आहे. यामध्ये पोलिसांनी आरोपीला शरण येण्यासाठी सांगितलं, मात्र आरोपी शरण आला नाही आणि तिथे ही पोलिसांसोबत आरोपीची झटापट झाली. यामध्ये 2 पोलिसांना किरकोळ मार लागल्याचं समजते आहे. मात्र या संपूर्ण घटनाक्रमामध्ये आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश आलं. 16 डिसेंबर 2018चे बरोबर 9:30 वाजताची ही घटना आहे. अनिल लेतू मेश्राम या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि सुटकेचा पोलीस प्रशासनाने श्वास सोडला. या वेळेला आरोपी मारेगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात आहे. वैद्यकीय चाचण्या झाल्या आणि आता पुढील कार्यवाही मात्र ठाणेदार दिलीप वडगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली चाललेली आहे. बघत रहा aawazmajha.